तुरीची डाळ घेतली आहे, चांगली स्वच्छ धुवून घेतली. आता ही डाळ आपल्याला मीठ आणि हळद टाकून शिजवून घ्यायची. थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला याच्यात आणि थोडीशी हळद टाकायची आणि आता थोडंसं पाणी टाकून ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. आता हे बघा, मी डाळ चांगली अशी शिजवून घेतली आहे. आता हिला चमच्याने मी असं हलकीशी घराटणार आहे. आता फोडणी देऊया. इथं बघा मी टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलं, याच्यात आता जिरं टाकूया. जिरं तडतडलं का मग इथे मी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या दोन, अशा उभे चिरून घेतल्यात, बारीक चिरून घेतला असा कांदा. कांदा जिरं हे सगळं आपण परतून घेऊ. आता चांगलं चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. थोडीशी हिंग टाकूया आता ह्याच्यात. कांदा आपल्याला चांगला असा लालसर परतून घ्यायचा आहे मस्त. आता इथं बघा मी बारीक चिरलेले टमाटे घेतलेत, हे पण टाकूया. दोन टमाटे घेतलेत मी. आता टमाटे पण आपल्याला बघा चांगले असे मौसूद होऊ घ्यायचे. आता ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकणार आहे. पहिले मी डाळ शिजवताना मीठ टाकलं होतं, आता चवीपुरतं मीठ टाकते मी ह्याच्यात, ताकी टमाटे असे मौसूद होतील. आता चांगले आपल्याला परतून मिक्स करून घ्यायचं याला. आता बघा टमाटे बी चांगले मऊ झालेत. आणि इथे मी धनिया पावडर, हळद, लाल मिरची आणि थोडासा गरम मसाला घेतलाय. हे पण आपल्याला आता चांगलं परतून घ्यायचं आहे. आता बघा सगळे मसाले पण चांगले परतून घेतलेत मी. आता याच्यात डाळ टाकू फोडणीला आपण. आता थोडंसं पाणी टाकून मी याला बघा चांगलं मिक्स करणार आहे. थोडंसं आता पाणी टाकते कुकरमध्ये. हे बघा आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे बारीक चिरलेली. आणि डाळ आपल्याला आता आता ही डाळ आपण थोडीशी उकळून घेऊया. बघा आता झाली आपली डाळ, काढून घेऊया. आता इथं मी बटाट्याची भाजी बनवायला घेणार आहे. इथं बघा मी बटाटे असे चिरून घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतले. आता मी पुसून घेणार आहे कपड्यानी, ताकी मला थोडेसे फ्राय करून घ्यायचेत. इथं बघा मी कढईत तेल टाकले आणि बटाटे मी चांगले असे असं कपड्याने पुसून घेतलेत बरं का. तेलामध्ये टाकताना ना बटाटे पुसून घ्यायला पाहिजे, नाही तर लय आवाज येतो चढ चढ चढ. आता बटाटे मी चांगले असे फ्राय करून घेणार आहे. फ्राय केलं ना बटाटे मस्त लागतात खायला. आता याच्यावर मी थोडंसं मीठ टाकणार आहे, जास्त नाही. आणि आता मिक्स करून घेऊया. मीठ टाकलं ना लवकर होतात फ्राय मग. हे बघा मी बटाटे असे थोडेसे फ्राय करून घेतले. आता यांना काढून घेऊया. आता बघा मी त्याच्यात बटाटे हे करून घेतले फ्राय. आता त्याच्यात जिरं टाकूया. जिरं तडतडलं का मग ह्याच्यात आपल्याला बघा बारीक चिरलेला असा कांदा टाकायचा आहे. आणि इथं बघा मी हिरवी मिरची घेतल्या दोन बारीक चिरून आणि कोथिंबीरच्या काड्या घेतल्या, त्या मस्त लागतात त्या भाजीमध्ये. अशा कवळ्या काड्या असतात ना त्या मस्त लागतात. आता आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे बघा कांदा मिरची. आता कांदा बघा मी हलकासा परतून घेतला, याच्यात टमाटे टाकूया. टमाटे पण आपल्याला चांगले परतून घ्यायचे बघा. आता याच्यात मी मीठ टाकणार आहे चवीपुरतं.
पहिले मी बटाटा थोडंसं टाकलं होतं, आता इथं टाकलंय चवीपुरतं. आता आपण चांगलं मऊ करून घ्यायचे टमाटे. इथं बघा आता टमाटे बी हलकेसे असे मऊ झालेत. तर मी मसाला घेतलाय बघा, इथं गरम मसाला घेतलाय, गोडा मसाला घेतलाय, धनिया पावडर, हळद, लाल मिरची. आता हे टाकूया. बघा मसाले पण मस्त परतलेत. आता याच्यात बटाटे टाकूया आपण. बटाटे आपल्याला चांगले मसाल्यासंग मिक्स करून घ्यायचे. चांगले मिक्स केलं का मग याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला. आता थोडंसं पाणी टाकणार आहे मी. आणि आता ह्याला आपण चांगली भाजी आपण होऊ देऊया. आता याच्यात मी अजून थोडंसं पाणी टाकणार आहे. आता याला आपण चांगली शिजवून घेऊ भाजी. हे बघा मस्त झाली आपली भाजी पण बटाट्याची. मी हलकीशी वल्ली ठेवली भाजी. आता याच्यात बारीक चिरलेला कोथिंबीर टाकूया आणि आता ही भाजी काढून घेऊ आपण. पहिले कोथिंबीर मिक्स करायचं आपल्याला. इथं बघा मी भात बनवण्याकरता तांदूळ घेतलेत आणि इथं कुकरमध्ये पाणी घेतले, जिरं टाकलेत थोडेसे. आता इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला. आणि इथं बघा मी हे तेजपत्ता असा तोडून घेतलाय, एक इलायची अशी अर्धी तोडून घेतली, लाल मिरची हे पण टाकूया. आणि आता आपल्याला याच्यात थोडंसं तेल टाकायचंय. आता हे पाणी उकळल्यावर आपल्याला याच्यात तांदूळ टाकायचे. हे बघा पाण्याला उकळी आली आहे. आता याच्यात मी तांदूळ टाकते. भात तांदूळ चांगला मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे उरलेले पण तांदूळ आपण टाकून देऊया ह्याच्यात. आता आपण हा भात चांगला शिजवून घेऊ. बघा तयार आहे बघा आपली वेज थाळी. ते व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.